स्वतःसाठी मिळालेल्या खाऊच्या पैशांची बचत करत कोल्हापुरातील चिमुकली सिद्धावी सोनल शैलेश साळोखे हिने एक स्तुत्य उपक्रम राबवला आहे. स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टच्या एक राखी जवानांसाठी या उपक्रमाअंतर्गत तिने तब्बल 1001 राख्या खरेदी करून सीमेवरील जवानांसाठी सुपूर्द केल्या आहेत. वाढदिवसाच्या निमित्ताने अनेक मुले खेळणी, कपडे किंवा खाऊ घेण्यास उत्सुक असतात. मात्र सिद्धावी हिने वेगळाच मार्ग निवडत समाजासाठी काहीतरी करण्याची भावना जोपासली आहे. नातेवाईक आणि मित्रमंडळींनी दिलेले खाऊचे पैसे वर्षभर साठवत तिने या उपक्रमात सहभाग घेतला. तिच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. यावेळी आयोजित कार्यक्रमात स्वामी विवेकानंद चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष kishor ghatge, शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे कृष्णा लोंढे, सिद्धावीचे वडील आणि युवासेना उत्तर मतदारसंघाचे अध्यक्ष शैलेश साळोखे, आई सोनल साळोखे तसेच संगीता शरदराव साळोखे, पिंटू साळोखे आणि शिवसेना विभाग प्रमुख विनोद हजारे उपस्थित होते.